हे का नाही लेखन केलं.
ओवी नंबर सांगा म्हणजे त्रेसष्ट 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 घ्या इकडे पाणी.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
पवनसुत हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. सुवर्ण म्हणूची मी दुहिता स्वयंप्रभा नामांकिता.
वा
ही मा सखी माझी आप्तता एकात्मता दोहीशी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. ही कथा चालली कुठं महाराज? सगळ्यांनीच कळाली, सगळ्यांनीच माहिती. ज्यावेळेस युवरामध्ये हे युवर कुणाचे ती सर्व कथा ती अप्सरा मात्र्याला सांगते महाराज, आणि मात्र्याच्या मुखातून त्या अप्सरेच्या मुखातून हनुमानजी ऐकतात. आणि ही कथा आता पुढं काय होईल ते ऐकू महाराज.
हेची काही आपण ब्रह्मयासी मागितले वरदान द्यावे निष्काम अनुष्ठान मुक्तत्व पूर्ण होय मज द्यावे.
म्या ब्रह्मदेवाची विनंती केली, ब्रह्मदेवाला हात जोडले, ब्रह्मदेवा मला एकच करा म्हणली, मला काय करा, ह्या युवरामध्ये मी तर तप करीत तपस्वी असणारे तपस करण्याचं कार्य मला द्या, अशी विनंती मी ब्रह्मदेवाला मागितली म्हणली.
ऐकोणी माझी विनंती संतोषला प्रजापती आवडी मानून आवचनोती अति प्रीती स्वयंवदनाय.
माझी विनंती ब्रह्मदेवाने ऐकली, मला जे मागायचं होतं ते मी सांगितलं आणि ब्रह्मदेवाने लगेच लगेच मला आवडीनं दिलं, ब्रह्म लगेच माझ्यावर कृपा केली म्हणली, आणि जे मला पाहिजे ते मला असणार ह्या ठिकाणचं देऊन टाकलं. अशी अप्सरा हनुमंतरायाला त्या ठिकाणी कथा सांगते महाराज.
धन्य निष्कामाचे वदन धन्य निष्कामाचे वचन धन्य निष्कामागमन जग पावन निष्काम.
धन्य धन्य हे असणार निष्काम म्हणजे आपला स्वार्थ न करता हे भक्ती करणं, हे माझं जीवन आहे म्हणली. आणि असं जीवन मी ठेवलं आणि जीवन ठेवून म्या माझी भक्ती कडीला नेली आणि मग कडल्या भक्ती माझी नेली म्हणून तुमच्यासारखे संत हनुमानजी सारख्या संताची भेट होणं म्हणजे इतकं सोपं आहे काय महाराज? सोपं नाही महाराज. अशी भेट मला घडली अशी अप्सरा त्या ठिकाणी म्हणली.
निष्कामाचे मज कौतुक निष्कामाचे मज सुख देखुनिया निष्कामाचे मुख परमहरिक हरिहराय.
निष्काम, कोणतं काम न करता, कोणता अहंकार न धरता निस भक्ती केली म्या आणि ही भक्ती माझी सफळ झाली, फळाला आली आणि भक्तीचा मार्ग मला मिळाला. का मिळाला हनुमंता? राम भक्ताची भेट होणं आणि राम भक्ताच्या भेटीत राहणं हे म्हणले खरोखर पुण्य केल्यानं फळाला आल्याशिवाय राम भक्त भेटत नाही. अशी अवस्था ती अप्सरा हनुमंतरायाला बोलू लागली.
ये विवरी हरिहर स्थान पावसी निष्काम अनुष्ठान स्वयंप्रभे सत्य जन हे वरदान तुझ माझे.
म्हणून मी असणाऱ्या माझ्या मनातून अनुष्ठान केलं आणि त्या ठिकाणी तप केलं. तप करणं म्हणजे इतकं सोपं आहे का महाराज? तप करायचं म्हणलं करणाराच कळतंय महाराज. आणि त्यांनी खरोखर तप केलं, ते तपाचं फळ त्यांनी मिळतच महाराज. आपण रामायण ऐकतो, रामायण वाचतो, सांगतो, हे आपली कधी ना कधीतरी फळाला गोष्ट येणार होते महाराज. खरोखर देव आपल्याशी उभा राहणार आहे असं म्हणून अप्सरा म्हणली, माझ्या खरोखर धन्य धन्य माझा असणारा खरोखर तप आहे आणि तपामुळं तुमची माझी भेट होती आणि ही भेट होणं सहजी नाही.
आणि कारिगर हे तैवरायत राम भक्त त्याची गेली आतिथ्य नित्य मुक्त त्याचे.
अय! अनेक म्हणले या ठिकाणी युवरामध्ये येण्यासारखा मार्ग नाही, पण राम भक्तानेच येत आलंय आणि राम भक्त आल्यामुळं माझा असणार खरोखर भाग्य सुद्धा माझं फळाला आलंय म्हणली. का राम भक्ताची भेट झाली आणि त्या शाप होता महाराज युवराला. ज्यावेळेस राम भक्त येतील आणि राम भक्त आल्यानंतर रामाच्या भक्ताची आणि अप्सरेची भेट होईल, तिथून पुढे युवराचा उद्धार होईल, असा शाप युवराला होता.
हरिदास दर्शन स्पर्शाय अभिवंदन संभाषण आतिथ्य करिता संपूर्ण मुक्त पार निजवंद्य.
म्हणले आता तुम्ही माझ्या घराकडे पाहुणे समजायचं आणि त्यांचं आतिथ्य करणं म्हणजे त्यांनी जेवण देणं, भोजन देणं हे माझं काम आहे. कोण म्हणते? अप्सरा. मात्याला म्हणते, मात्या ऐकत होते, पुढं काय करतात हनुमानजी ऐका.
हरिदासाची संगती भाग्य प्राप्ती हरिदासाची संगती नित्य मुक्ती स्वभाव.
जे ते हरिदास म्हणजे देवाचे भक्त येतात महाराज, आणि देवाच्या भक्तीत संगतीत राहिलं ना, संगतीत देवाच्या आनंद राहतो महाराज. आणि आपण राम भक्त आहे आणि राम भक्तामध्ये आनंद आहे महाराज. आणि भक्ती सोडून दुसऱ्या मार्गाला गेल्यावर तिथे काय महाराज आनंद आहे का? आनंद नाही. तसा राम भक्त आहे आणि राम भक्ताच्या तुमच्या मेळ्यामध्ये तुमच्यामध्ये मला आनंद व्हायला लागलाय अशी अप्सरा म्हणते.
ऐसे मज देऊनिया वरदान अदृश्य चतुरानना हेमा माझी सखी जाण तिचे हे भुवन ब्रह्मदत्ता.
असं ब्रह्मदेवानं सांगितलं आणि ब्रह्मदेवानं सांगितल्यावर मला लगेच दिलं. दिल्याबरोबर हे माझं हेम नावाचं म्हणजे हेमाच नावाची अप्सरा होती ती महाराज. आणि ते हेम नावाचं भुयार देऊन टाकलं आणि त्या भुयारामध्ये तप करीत बसले. मात्र इतक्या वर्ष तप करते, कुणाची वाट बघत? राम भक्ताची.
हेमास काम कामा शक्ती येते नाही पुरुष प्राप्ती माझा ठेवून या रक्षणार्थी स्वर्गा प्रती गेली ते.
त्यावेळेस ब्रह्मदेवानं मला ह्या ठिकाणचं वर दिलं म्हणले आणि ते स्वर्गाला ब्रह्मदेव निघून गेले. आणि ब्रह्मदेव निघून गेल्यानंतर मला असणारी इथं असणारा पुरुष नाही कसला त्या ठिकाणी वातावरण शांततेच आहे, अशा ठिकाणी मी थांबलेले आहे अशी अप्सरा म्हणते महाराज.
दादा, लाईट गेले तुम्हाला.